लालपरी धावली ग्रामीण भागातील खेड्याखेड्यातून विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेना. अमरावती आगाराची लालपरी राजापेठ बसस्थानकातून सकाळी 8:38 पलायन होताच बडनेरा, दाबा, जसापूर, धानोरा गुर्व, नानसावंगी, पडसमंडळ, पिंपळगाव नेपाणी ते खरडगाव, दोनद बुद्रुक, वडगाव रंगेपर्यंतचा प्रवास या बसने विद्यार्थ्यांचा सोयीचा झाल्याने यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील हरिकमल माध्यमिक कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खरडगाव येथील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी व प्राध्यापक मदन जाधव व संचालक प्रशांत राठोड व दोनद बुद्रुक येथील सरपंच देवा पाटील राऊत तर वडगाव रंगे येथील अलिकेश रंगेसह गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी लाल परीचे व चालक ड्रायव्हर कंडक्टरला शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.